विशालगडाच्या अतिक्रमणावरून राजकीय वाद सुरू झालाय. जमावानं गडापासून 3 किलोमीटर दूर असलेल्या एका गावात तोडफोड केली. यावरून एआयएमआयएमच्या जलील यांनी संभाजीराजेंवर तर प्रकाश आंबेडकरांनी संभाजी भिडेंकडे बोट दाखवले आहेत. विशालगडाच्या पायथ्यावरच्या गावांमध्ये तोडफोड करणाऱ्या 400 ते 500 लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. तोडफोडीवरून एमआयएमचं संभाजीराजेंना तर विरोधकांनी संभाजी भिडेंसह काही हिंदुत्ववादी संघटनांना टार्गेट केलंय. मात्र इतका जमाव पोलिसांच्या बंदोबस्तानंतरही कसा काय आक्रमक होतो? किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये तोडफोड का नियंत्रणात आणली गेली नाही? नेमका विशालगडावरच्या अतिक्रमणाचा वाद काय आहे हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. एक विनंती आहे की तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. आता अतिक्रमण विशालगडावर आहे, म्हणजे ज्या ठिकाणी जमावानं तोडफोड केली या गडापासून जवळपास 3 किलोमीटर लांबलेल्या गजापूर गावात या गावाचा अतिक्रमणाशी कोणताही संबंध नव्हता, तरीही तिथल्या घरं, दुकानं, वाहनांची हिंसक जमावानं तोडफोड केली. पोलीस असूनही कायदा कोणी हाती घेतला? ज्याचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही त्यांना लक्ष्य का केलं गेलं? यावरून विरोधक सरकारला प्रश्न करत आहेत. तर विशाल गडावरील अतिक्रमण निघाल्यानंतर मविआच्या पोटात दुखण्याचं काय काम, असं उत्तर फडणवीसांनी दिलं आहे. विशाल गडावरच्या अतिक्रमणाचा वाद नेमका काय आहे? तर बाजीप्रभू देशपांडेंसह मावळ्याने जीवाची बाजी लावून पावनखिंड लढवली. त्याच पावनखिंडीपासून साधारण 23 किलोमीटर असलेल्या या विशालगडावर शिवाजीराजे सुखरूप पोहोचले. शिवकाळात Vishal gad अत्यंत महत्वाचा होता. कोकण ते Kolhapur चा व्यापार ज्या मार्गाने व्हायचा त्यासाठी विशालगडाचा वापर टेहळणी म्हणून केला जायचा. Vishal gad समोर अनुस्कुरा घाट, पुढे आंबा घाट, याच मार्गावरून होणाऱ्या सर्व हालचालींवर विशालगडावरून बारीक लक्ष ठेवता यायचं. गुगल अर्थवरून विशालगडाचं चित्र सध्या पाहिलं तर येथे दिसणारी सर्वच बांधकाम अनधिकृत नाहीत. इथलं मारुती मंदिर, अमृतेश्वर, भगवंतेश्वर, विठ्ठल रुक्मिणी, गणेश, विठाई, रामेश्वर, नरसोबा, वेताळा, वाघजाई, खोकलाई देवी आणि हजरत मालिक रेहान दर्गा आहे. हा दर्गाही इथं साधारण 17व्या दशकापासून आहे. या सर्व वास्तू राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित आहेत. तर इथल्या मलिक रेहान दर्ग्यात मुस्लिमांसोबत हिंदूही नवस बोलतात, त्यासाठी बोकडही कापली जातात. हळूहळू इथं येणाऱ्यांची संख्या वाढली. पर्यायानं किल्ल्यावर पर्यटकांसाठी दुकानं, घराचं अनधिकृत बांधकाम सुरू झालं. काही मंदिरांबाहेर अशी दुकानं उभी राहिली. घर, पत्रांचा शेड, दुकानं असं सर्व मिळून साधारण 156 अनधिकृत बांधकाम इथं आहेत. यात मुस्लिमांसोबत काही हिंदूंचाही समावेश आहे. माहितीनुसार इथले बहुतांश अनधिकृत बांधकाम ही साधारणपणे 15 वर्षापूर्वीची आहेत. आता काल परवा नेमकं काय घडलं ते समजून घेऊयात.
अनेक वर्षापासून Vishal gad अतिक्रमण मुक्त करा म्हणून आंदोलन होत आहेत. 1.5 वर्षापूर्वी प्रशासनानं बैठक घेऊन अतिक्रमण हटवण्याचा शब्द दिला होता. मात्र प्रत्यक्षात अतिक्रमण हटलं नाही. 13 जुलैलाच पावनखिंडीतली लढाई झाल्यानं त्या दिवशी आधीपासून इथं मोठी संख्या जमली होती. त्यात अतिक्रमणाविरोधात 14 जुलैला संभाजीराजे विशालगडाच्या दिशेनं निघाले. मात्र संभाजीराजे पोहोचण्याच्या 2 तासाआधी किल्ल्याच्या पायथ्याशी वाद आणि नंतर त्यांचा पर्यावरणाशी तोडफोड झाली. विशालगडाचा पायथा आहे तेथे आधी विशालगडावर जाण्यासाठी लोकांना या दरीमार्गे जुन्या वाटेतून जावं लागत होतं. नंतरच्या काळात लोखंडी पूल बांधला गेला. पण जेव्हा वाद सुरू झाला तेव्हा पोलीस लोखंडी पुलाभोवती होती. पण काही जमाव जुन्या मार्गाने वर शिरला. त्यानंतर खालीच थांबलेल्या जमावानं किल्ल्यापासून अनेक किलोमीटर दूर असलेल्या अतिक्रमणाशी संबंध नसलेल्या गजापूर गावात तोडफोड केली. तोडफोडी प्रकरणी पुण्याच्या हिंदू बांधव समितीचे रवींद्र पडवळ, सेवाव्रत प्रतिष्ठानचे बंडा सोळोखे यांच्यासह 400 ते 500 जणांवर गुन्हा दाखल झाला. विशालगडाच्या पायथ्याला असलेला गजापूर गावातील मुस्लिमवाडी परिसरात झालेल्या तोडफोडीनंतर Kolhapur चे खासदार शाहू महाराज छत्रपती आणि आमदार सतेज पाटील यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी येथील महिलांना अश्रू अनावर झाले. अनेक महिलांनी शाहू महाराज आणि सतेज पाटील यांच्यासमोर आपले गाऱ्हाणं मांडत त्या दिवशी घडलेली परिस्थिती सांगितली. पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातील अनेक घरावर जमावाने हल्ला केला. आक्रमक जमाव पाहून या नागरिकांनी जंगलात आश्रय घेतला. यावेळी शाहू महाराजांनी धार्मिक स्थळे आणि घरांची पाहणी केली आणि प्रापंचिक साहित्य देऊन आधार देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शाहू महाराजांनी माध्यमांशी बोलताना कधी विचार केला नव्हता अशी गोष्ट घडली आहे. येथे मोठ्या प्रमाणात मोडतोड झाली आणि नासधूस झाली आहे. या सर्व नुकसानग्रस्तांनी भरपाई सरकारने दिली पाहिजे अशी मागणी सरकारकडे केली आहे, असं खासदार शाहू महाराज म्हणाले आहेत. तसंच या गावाचा अतिक्रमणाशी 1 टक्काही संबंध नव्हता, तरीही या गावावर पूर्वनियोजित हल्ला करण्यात आला होता का अशी शंका उपस्थित होत आहे. या सर्वांमध्ये प्रशासन कुठे कमी पडलं, यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळेल याचा प्रयत्न करावा असं सतेज पाटील म्हणाले. आता या संपूर्ण प्रकरणावर बोलायचं म्हटलं तर संभाजी राजेंचा आक्रमक पवित्रा बघता प्रशासनाचे यावर खरंच दुर्लक्ष झालंय असं म्हणता येईल. ज्या गावाचा अतिक्रमणाशी काही संबंध नव्हता इथे झालेल्या तोडफोडी खरंच निषेधार्ह आहे. पण विशालगडाच्या परिसरात किंवा विशालगडावर दुकाने, घर बांधून ज्या काही लोकांनी अतिक्रमण केलं आहे ते हिंदू असो किंवा मुस्लिम असो, हे अतिक्रमण हटवायला हवं. पण काय असते ना की वोट बँक, नाराजी यामुळे हे हटवायला अडचण येते का, याही प्रश्नाचे उत्तर मिळायला हवे. बाकी गजापूर गावात घडलेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.